नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की उद्याच्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आपला बकासूर जेव्हा मैदानात दिसतो तेव्हा सर्वच बकासूर प्रेमी आनंदी असतात, कारण की बकासूरला फक्त पळताना बघायचं असतं. त्यामुळे उद्या आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. पण नक्की कोणतं मैदान? अजूनपर्यंत मैदान फिक्स नाही, कारण की उद्या दोन मैदान आहेत. एक मौजे कोरेगावच, एक मौजे मुळशीचे. तर दोन मैदान आहेत. पहिला मी सांगितलं होतं की मुळशीमध्ये पडेल, पण मी आत्ताची अपडेट घेतलेली आहे की बकासूरच अजून नियोजन फिक्स नाही कोणत्या मैदानात पळण्याचं. कारण जे खरं नियोजन करतात त्यांचं म्हणणं असं आहे की कोरेगावला पळायचं आणि काहींच म्हणणं आहे की मुळशीमध्ये पळायचं. पण जास्त करून आता अशी माहिती मिळते की आपला बकासूर मौजे कोरेगाव मैदानात पळताना दिसेल. त्याचं कारण येतोय, मुळशी मैदानामध्ये कमी पल्ला आहे, म्हणजे आठशे फूट असा पल्ला आहे. त्यामुळे त्यांचं नियोजन असं चालू आहे की कोरेगावला पळवायचं, पण सत्तर टक्के कोरेगावला पळणार आहे आणि तीस टक्के मुळशीमध्ये नियोजन, म्हणजेच पैरा. तर मला समजलेला आहे पैरा मी तुम्हाला सांगणार आहेत, पण जास्त करून सत्तर टक्के कोरेगावच्या मैदानात येतोय आपला बकासूर. जर कोरेगावला जर नाही झाला तर मुळशीमध्ये पडू शकतोय. पण अजूनपर्यंत नियोजन आहे ते असं म्हणले की संध्याकाळी कन्फर्म सांगतो कोणत्या मैदानात असेल, पण असं माझ्या माहितीत सांगतो तुम्हाला कोरेगावला पडतोय. तर बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, बकासूरचा पैरा असा आहे जो की बकासूरच्या दावणीतील साम्राज्यसोबत तो बैल पळालेला आहे, घरणिकीच्या राजासोबत देखील पळालेला आहे. म्हणजेच कोण तुम्हाला माहितीच आहे, साम्राज्याला बैल दिला म्हणजे बकासूरसोबत तो बैल पळतोच, असा हा पैरा चाळीसगावचा राजासोबत. तर मित्रांनो, चाळीसगावचा राजा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे, जो की हा राजा घरणिकीच्या राजासोबत चांगल्या रीतीने पळाला होता. मागे साम्राज्यसोबत हा राजा पळाला होता. चाळीसगावचा राजा राजा तो आता फलटणकरांच्या नियोजनात पळतो. हाच तो राजा चाळीसगावचा. उद्या बकासूरसोबत आपल्याला पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. एवढे तर मला माहिती मिळतोय की हा राजा आणि बकासूर उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. तर बघूया संध्याकाळी नियोजन आपल्याला कन्फर्म समजेलच, कोरेगावच्या मैदानात की मुळशीच्या. जास्त करून कोरेगावच्याच मैदानात असणार आहे आणि पैरा हाच असणार आहे, तो म्हणजे चाळीसगावचा राजा. बघूया, मला हा राजा माहिती नाही कुठल्या मैदानात पळालाय, बघूया एकदा व्हिडिओ. आपण साम्राज्यसोबत हा पळालेला आहे अशी माहिती मिळतीये आणि घरणिकीचा राजासोबत हा पळालेला अशी माहिती मिळते आहे. त्यामुळे नक्कीच ही जोडी कशी पळतीये उद्या आपल्याला समजेलच. बकासूर आणि चाळीसगावचा राजा, बेस्ट ऑफ लक बकासूरला उद्याच्या मैदानासाठी. तर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.